इथे तुम्ही बघू शकता, आपण जो आहे ना इथे क्रॉस ओव्हरचा सेटअप जो आहे तो लावलाय. कुठला लावलाय? क्रॉस ओव्हरचा सेटअप जो आहे तो आपण इथे लावलेला आहे. आणि इथे रेड लाईन जी आहे ती वर गेली आहे, ग्रीन लाईन जी आहे ती खाली आली. याचाच अर्थ सेलरचा प्रेशर जो आहे तो इथे थोडा जास्त झालाय कम्पेअर टू बायर. ओके, त्याच्यामुळे रेड लाईन वर गेले, हावी पडले, ग्रीन लाईन खाली आले. So don't go with the single one confirmation. Okay, आपल्याला डबल कन्फर्मेशन पाहिजे. ओके, सो डबल कन्फर्मेशन साठी मी इथे दुसरा ईएमए जो लावलाय तो फिफ्टी ईएमए चा लावलेला आहे. आता तुम्ही बघितलं तर इथे क्रॉस ओव्हर पण झालाय आणि सोबतच पन्नासच्या खाली जी आहे ना मोमेंटम, पन्नासच्या खाली मोमेंटम गेलेली आहे. आणि मग तुम्ही पाहू शकता this is the double confirmation आणि आपण इथे शॉर्ट पोझिशन जी आहे ते इकडे अनालिसिस केलेली आहे. ओके, इकडे अनालिसिस केलेली आहे आणि सी, ओके, आपण इकडे जो आहे आपला रिस्क लावलेला आहे आणि इकडे जे आहे आपण we are waiting for the reward. Okay, आणि आपण ऑलमोस्ट इकडे जो आहे ना तो रिवॉर्ड जो आहे तो इथे घेतले घेण्याच्या प्रयत्नात आहोत. ओके, इथे आपण तो रिवॉर्ड जो आहे तो घेण्याच्या प्रयत्नात आहोत. So this is the setup.
हा व्हिडिओ केवळ एज्युकेशनल आणि इन्फॉर्मेशनल पर्पजसाठी आहे. हे कोणत्याही प्रकारचा फायनान्शियल इन्व्हेस्टमेंट किंवा ट्रेडिंग ॲडवाइस देत नाही. मी सेबी रजिस्टर्ड फायनान्शियल ॲडवायझर नाही आणि या व्हिडिओमध्ये दिलेली कोणती माहिती ही पर्सनल रिकमेंडेशन समजू नये.